लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये बालदिन संपन्न. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये बालदिन उत्साहात संपन्न झाला. मुख्याध्यापिका ज्योती मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली बालदिन निमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्टार ज्येष्ठ संघटनेचे अध्यक्ष व हास्य क्लब राजेंद्र भंडारे हे उपस्थित होते. त्यांनी हास्याचे विविध प्रकार घेऊन विद्यार्थ्यांना खळखळून हसवले. या प्रसंगी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. तसेच विद्यार्थ्यांनी आपडी थापडी, अरिंग मिरिंग, माझ्या मामाचे पत्र हरवले, संत्री लिंबू असे बालपणीचे खेळ खेळून बालमित्रांचा मनमुराद आनंद लुटला. निशा बोरा यांनी बालदिनानिमित्त माहिती दिली. गौरी मालपाठक यांनी सूत्रसंचालन केले. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी संयोजन केले. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.